नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. जिल्हा परिषद नंदुरबारमध्ये एकाच टेबलावर सलग पंधरा ते वीस वर्षे चिपकून बसणाऱ्या अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांच्या अखेर सीईओ सावन कुमार यांनी बदल्या केल्या. काही कर्मचारी हे बदल्यांचे आदेश देणे, बिल मंजूर करणे इत्यादी कामासाठी लोकांकडून लाखो रुपये काढत होते, पैसा गोळा करण्याचे काम करत होते. सुभाष मारणार, वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांची बाजीराव शिंदे, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नानगीपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार यांच्याकडून आंतरजिल्हा बदलीने नंदुरबार ते सोलापूर जाण्यासाठी सीईओच्या सहीची एन ओ सी देण्यासाठी तब्बल नव्वद हजार रुपये घेतल्याच्या शिक्षकांच्या संभाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. त्यामुळे जिल्हा परिषद नंदुरबारमध्ये मोठी खळबळ उडाली. सुभाष साहेब हे गेल्या तेरा वर्षापासून जिल्हा परिषद नंदुरबारच्या शिक्षण विभागातील वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी पदावर एकाच टेबलावर चिपकून बसलेले होते. अखेर त्यांची शिक्षण विभागातून पाणी पुरवठा विभागात बदली करण्यात आली आहे. तसेच सुनील नथा पाटील हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोगडपाडा, तालुका नवापूर शाळेतील शिक्षक गेल्या बारा वर्षापासून जिल्हा परिषद नंदुरबारच्या पाणी पुरवठा विभागात होता. एकाच टेबलावर बस चिटकून बसलेले हे दहा ते बारा वर्षापासून अधिकारी होते. अखेर व्हायरल झालेल्या संभाषणाच्या व्हिडिओमुळे दबंग अधिकारी सीईओ सावन कुमार यांनी ह्या बदल्या तात्काळ केल्या आहेत आणि ह्या बदल्यांचं पूर्ण श्रेय जाते हे नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी संघटनांना, कारण आदिवासी संघटनांच्या पाठपुराव्यानेच हे शक्य झाले आहे. बघत राहा Lekhani Shashtra न्यूज. नंदुरबार जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.